नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी सुहास Vikas hi-tech Nursery. शेतकरी बांधवांनो, आता बरेच दिवसांनी आपले व्हिडिओज येण्यास कारण की ऑक्टोबर हीट चालू झालेली आहे. अतिशय कडक ऊन लागायला लागले. दुपारचं हीट एकदम आता बघितलं तर नाही म्हटलं 30-35 टेम्परेचर जात आहे. ऑक्टोबर हीट चालली म्हणजे की आपण पाहू शकतो की लोकांना थंडाई पाहिजे असते. थंडाई पाहिजे असते की लोक बऱ्यापैकी कलिंगडाकडं कलिंगड खाण्यासाठी वळले जातात. पण कलिंगड खाण्यासाठी आता सर्वात महत्त्वाचं मार्केटला कलिंगड देखील पाहिजे. त्यासाठी शेतकरी बांधवांनो, आता बरेच शेतकरी बांधव असं करत आहेत की आपल्याकडं आता ऑक्टोबर हीटसाठी कलिंगड लागवडी चालू झालेली आहे. आणि कलिंगड आपल्या लागवडीमध्ये आपलं बघू शकतो आपल्या ऑर्डर सीड कंपनीचे खास पावसाळ्यासाठी व थंडीसाठी आपल्याकडे विजय नावाची व्हरायटी आणि अतिशय सुंदर व्हरायटी, ती खास आपण फक्त पावसाळ्यासाठी व थंडीसाठी बनवली आहे. याचं वैशिष्ट्य असं की त्याची किपिंग क्वालिटी चांगली राहते व कलर देखील लवकर येतो, कलर क्वालिटी राहते, गोडवा राहतो आणि साले जाडी जास्त असल्यामुळे लांबच्या मार्केट देखील चांगलं चालतं. आणि ते क्वालिटी मागली असल्यामुळे शेतकऱ्यांची मागणी जास्त आहे, ग्राहकांची मागणी जास्त आहे. त्यामुळे शेतकरी देखील आता कलिंगड लागवडीकडे वळलेला आहे, कारण कमी दिवसामध्ये जास्त पैसा मिळवून देत जातो. त्यामुळे शेतकरी देखील कलिंगड लागवडी आता हळूहळू वळत आहे. ज्या कोणी शेतकऱ्यांसाठी आता आपण कलिंगड लागवडी करायची इच्छा आहे किंवा कलिंगड लागवडी सुरुवात केलेली आहे, त्या शेतकऱ्यांनी नक्कीच आपण या हंगामामध्ये ऑर्डर सीड कंपनीचे विजय नावाची व्हरायटीचं नक्कीच लागवड करावी. त्यासाठी Vikas hi-tech Nursery तुंगला आपल्याला हर्ज स्टॉकमध्ये विजय व्हरायटीची रोपं, एक अतिशय सुंदर क्वालिटीची रोपं या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्यासाठी एक वेळ अवश्य Vikas hi-tech Nursery तुंगला भेट द्यावी. धन्यवाद.